सतत सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे बळ्ळारी नाल्याला महापुराचे स्वरूप आले आहे. त्यामुळे जुने बेळगाव, वडगाव, अनगोळ, शहापूर येथील शेतकऱ्यांच्या शिवारात बळ्ळारी नाल्याचे पाणी मोठ्या प्रमाणात साचल्याने येथील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्याने या भागातील शेतकरी चिंताग्रस्त अवस्थेत आहेत. अनेक वर्षांपासून या बळ्ळारी नाल्याचा प्रश्न उपस्थित आहे. जुने बेळगाव, वडगाव, शहापूर, अनगोळ येथील शेतकऱ्यांनी शासनाकडे बळ्ळारी नाल्याबद्दल अनेक वेळा निवेदनं दिली आहेत. शिष्टमंडळे, अनेक मंत्र्यांच्या भेटी घेऊन या बळ्ळारी नाल्याच्या पाण्यामुळे प्रत्येक वर्षी शेकडो एकर जमिनीतील भात पिकाचे मोठ्या प्रमाणात होणाऱ्या नुकसानीबद्दल माहिती दिल्यानंतर शासनाकडून याबद्दल पाहणी करून जातात आणि शेतकऱ्यांना आश्वासन दिले जाते. पावसाळा संपला की या नाल्याबद्दल लोकप्रतिनिधी आणि शासकीय अधिकारी या समस्येकडे फिरकूनही बघत नाहीत. याबद्दल आम्ही वैतागून गेलो आहोत, असे या भागातील शेतकऱ्यांचे म्हणणे आहे.
काल दुपारी थोडी पावसाने उसंत दिली होती, पण दुपार चार दुपारी चार नंतर मुसळधार पुन्हा पाऊस सुरू झाला आणि या पावसाचे पाणी असे शेतातून वाहू लागल्याने शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. हे पहा, हवं तिथून मेरा फुटून सगळ्या शेती बर्बाद झालेली आहे. हातातोंडाला आलेली भात पिकं शेतकऱ्यांच्या जीवावर बेतलेली आहेत. पिकातनं असं पाणी गेल्याने शेतकरी जगणार कसा? हे पहा, असे जर मेरा जर फुटायला लागल्या तर शेतकऱ्याचं जगणं कठीण आहे. हे पहा, हवं तिथून मेरा फुटलेला आहे. सगळं भात लावणीसाठी भात काढलेला आहे, पण भातसुद्धा असं होऊन जात आहे. भात लावणीसाठी काढून ठेवलेला आहे, पण हे भातसुद्धा वाहून जात आहे पाण्याच्या प्रवाहात. हे पहा.
अशाच ताज्या घडामोडींसाठी बेळगाव वार्ता न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.